एकही नागरिक बेघर राहणार नाही यासाठी शासन कटिबद्ध, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. सांगली महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील राज्यातील वीस लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि किमान दहा लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण कार्यक्रम दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. जे लाभार्थी या योजनेपासून वंचित आहेत त्यांचे सर्वेक्षण करून त्यांनाही लाभ देऊ. एकही नागरिक बेघर राहणार नाही यासाठी शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यांच्या समवेत दूरदृष्टी प्रणालीद्वारे प्रधानमंत्री आवास टप्पा दोन शुभारंभाच्या नियोजनाबाबत जिल्हा परिषद सांगली येथील बैठक सभागृहात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी दूरदृष्टी प्रणालीद्वारे ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले तर प्रत्यक्ष सांगली येथे बैठकीच्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत शशिकांत शिंदे, प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन प्रमोद काळे आदी उपस्थित होते. ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, हा राज्यस्तरीय कार्यक्रम केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये बॅडमिंटन हॉल, श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे होणार आहे. या राज्यस्तरीय कार्यक्रमाबरोबरच राज्यातील जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर देखील लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमात प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील राज्यातील दहा लाख लाभार्थ्यांना एका क्लिकवर पहिला हप्ता वितरित करण्यात येणार आहे. हा राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण ग्रामपंचायत स्तरावर दिसण्यासाठी कार्यक्रमाच्या ठिकाणी स्क्रीन, एलसीडी प्रोजेक्टर्स आणि इंटरनेटची व्यवस्था करावी. प्रत्येक गाव ग्रामपंचायतीमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन होईल, याबाबत दक्षता घ्यावी असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. आतापर्यंत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन मधील अठरा लाख एकोणीस हजार आठशे तीस लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली असून उर्वरित एक लाख सेहेचाळीस हजार नऊशे सदतीस लाभार्थ्यांना मंजुरी देण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगून ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, या कार्यक्रमास ग्रामपंचायत, तालुका स्तर आणि जिल्हा स्तरावर मान्यवर लोकप्रतिनिधी, आजी माजी पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक, लाभार्थी यांना निमंत्रित करून हा कार्यक्रम एक उत्सव स्वरूपात साजरा होईल. यासाठी सर्वांनी काटेकोरपणे नियोजन करावे असे निर्देशही ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी दिले. प्रारंभी या राज्यस्तरीय कार्यक्रमाच्या आयोजनाविषयी ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले यांनी सविस्तर माहिती देऊन हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्वांनी सक्रिय योगदान देण्याचे आवाहन केले. सांगली जिल्ह्यात या योजनेअंतर्गत मंजुरी आणि पहिला हप्ता वितरणाचे बत्तीस हजार एकशे तेहतीस इतके उद्दिष्ट असून आतापर्यंत त्र्याण्णव पॉईंट नऊ टक्के लाभार्थ्यांचे एफटीओ जनरेट करण्यात आले आहेत. उर्वरित लाभार्थ्यांचे एफटीओ जनरेट करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.